नमस्कार, Suma's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. यावर्षीचा उन्हाळा पाहता प्रत्येकांच्याच घरी भाजीऐवजी फक्त कोशिंबीर आणि चटण्याच चालू असतील, त्याही थंडगार. यासाठी आपल्या कोशिंबीरची खासियत म्हणजे ही कोशिंबीर ताटात वाढली की ती ताटातून अजिबात ओघळत नाही किंवा आंबटही होत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी घरीच तयार केलेलं दही वापरलेलं आहे. हे दही पहिल्यांदा मी गाळणीमधून गाळून घेतलेलं आहे. आता आपण बाउलमध्ये कांदा चिरून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि काकडी. काकडीची वरची साल आपण काढून घेतलेली आहे. आपण पाहिलात मी जराही मिक्स केलेलं नाही आहे. यामध्ये आपण कांदा, टोमॅटो आणि काकडी बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण फोडणी तयार करणार आहोत. तर फोडणीसाठी थोडंसंच तेल आपण यामध्ये वापरलेलं आहे. तेलामध्ये थोडीशी मोहरी, जिरे, मोहरी तडतडायला लागल्यावर त्यामध्ये आपल्याला मिरची टाकायची आहे. मिरची टाकल्यानंतर लगेच आपल्याला यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे आणि एक चमचा साखर टाकायची आहे. यामुळे खूपच छान वास आणि टेस्ट खूप छान येते. लग्नातली कोशिंबीर जशी असते तसाच वास छान येतो. पहा, आता त्याच्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहेत आणि परत एकदा फोडणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फोडणी छान तयार झालेली आहे. आता आपण काकडी, टोमॅटो आणि कांद्यावर ही फोडणी टाकायची आहे. पहा, आणि व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता काकडी आणि कोशिंबीरचे आपण खूपच बारीक तुकडे केलेले नाहीत, मीडियम तुकडे केलेले आहेत. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा जिऱ्याची पावडर आणि अर्धा चमचा मिऱ्याची पावडर टाकायची आहे आणि आता मिश्रण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता पाच मिनिटं झालेली आहेत, कुठेही कोशिंबीरला पाणी सुटलेलं नाही. आपण मीठ टाकलो तेव्हाही नाही. आता यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे तो गाळून घेतलेलं दही. पहा, दही छान गाळून घेतलेलं आहे. आता हा तयार झालेला चक्का आपल्याला कोशिंबीरमध्ये मिक्स करायचा आहे. खूप जणांच्यासाठी स्वयंपाक करणार असाल आणि अशा पद्धतीने जर तुम्ही कोशिंबीर बनवलात तर ही कोशिंबीर म्हणजे भरपूर जणांचं जेवण होईपर्यंत ही कोशिंबीर छान राहते, अजिबात आंबट होत नाही किंवा ताटात ओघळतही नाही. हा दह्याचा चक्का वापरून अशा पद्धतीने आपण जर कोशिंबीर केलोत तर ती कोशिंबीर एकदम छान चवीला लागते, मलईयुक्त लागते. जरूर करून पहा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, छान व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपली छान अशी ही थंडगार कोशिंबीर तयार झालेली आहे. जेवायला घेताना बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तुम्हाला हवी असेल तर डाळिंबाचे दाणेही तुम्ही यामध्ये टाकू शकता. उद्याच बनवा या पद्धतीने कोशिंबीर. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.